बीड जिल्हा परिषद असो नाहीतर अंबाजोगाई नगर परिषदेची निवडणूक, गेली 3-4 वर्षापासून निवडणूक झाली नाही. सध्या आरक्षणाची प्रक्रिया पार पडली. पुढील महिन्यात नगर परिषदेची, त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समितीची निवडणूक पार पडण्याची शक्यता दिसते. अनेक इच्छुक उमेदवार 1-2 वर्ष सक्रिय होते. मात्र अंबाजोगाई तालुक्यातील जोगाईवाडी जिल्हा परिषद सर्कलमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले बालासाहेब शेप यांनी गेल्या 4 वर्षात आपल्या जोगाईवाडी सर्कलमध्ये येणाऱ्या गावातील नागरिकांशी जुळलेली नाळ त्यांनी तुटू दिली नाही. प्रत्येक गावात सार्वजनिक तसेच व्यक्तिगत कार्यक्रमाला ते हजेरी लावत असतात. जनसंपर्क त्यांनी कायम सुरू ठेवला आहे. अनेक रती महारथी थकले. त्यांनी आता कधी निवडणुका लागतील, नेतृत्व कोणाला उमेदवारी देते याची खात्री नसल्याने म्हणून की काय, सर्वांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली असताना आरक्षण काय पडेल याचा विचार न करता बालासाहेब शेप यांनी कोणत्याही परिस्थितीत जोगाईवाडी सर्कलची निवडणूक लढवायची असा चंग बांधलेला दिसतो. आजही आपली मोहीम त्यांनी सुरूच ठेवली आहे. जोगाईवाडी जिल्हा परिषद सर्कलमध्ये असणाऱ्या पिंपळा धायगुडा हे गाव आहे. बालासाहेब शेप मुस्लिम समाजातील सर्व गटांना त्यांनी एकत्र बसून मी जोगाईवाडी जिल्हा परिषद सर्कलमध्ये निवडणुकीला उभा राहू का, तुमची मदत होणार असेल तर चांगली बाब राहील असा प्रस्ताव ठेवला. तुमच्या काय सार्वजनिक समस्या जी असेल मी सोडवायला तयार आहे. पिंपळा धायगुडा गाव परळी विधानसभा मतदारसंघात येते. मुस्लिम समाजातील सर्व गटांनी एकत्र येत त्यांनी दर्गा परिसरात सार्वजनिक कार्यक्रम घेण्यासाठी आज पावेतो शेड नव्हते. आमची सार्वजनिक ही मागणी आहे, त्याची पूर्तता केल्यास आम्ही तुम्हाला उघड मदत करू असा सर्व गटाच्या वतीने शब्द देण्यात आला. बालासाहेब शेप यांनी कामाचे काल सर्वांच्या उपस्थितीत नारळ फोडण्यात आला. यावेळी शिवाजीराव सिरसट यांची विशेष उपस्थिती होती. पिंपळा धायगुडा गावचे माजी सरपंच गनी पटेल, विद्यमान गावचे उपसरपंच मुस्ताक पटेल, रजाक पठाण, फता पटेल, मोबिन पटेल, पाशा पटेल, मुबारक पटेल, माजी सरपंच खाजा गनी पटेल, सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन नसीर पटेल, युसुफ बाबूभाई पटेल, खैसर पटेल, हबीब पटेल, जहीर पटेल, चुन्नू पिरजादे, नफीसुद्दीन पिरजादे, असलम पटेल, ताहिर पटेल, युसुफ पटेल, इलाही पटेल, अजीज पटेल, सिकंदर पटेल, अबुजर पटेल, फारुख मिया, इम्रान सय्यद, अकबर पटेल, अब्दुल्ला पटेल, मुख्तार पठाण, आलिम पिरजादे, हन्नान पटेल मौलाना आदी मान्यवर यावेळी कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रम सुरू होण्या अगोदर पिंपळा धायगुडा येथील दर्गाला फुलाची चादरही सर्वांच्या हस्ते चढवण्यात आली.